प्रभू येशूची स्तुती असो. बायबलमध्ये वर्तमान काळच्या गोष्टीही लिहून ठेवल्या आहेत. आज दोन हजार पंचवीसला प्रभू येशू ख्रिस्त रशियाच्या पाठीशी उभा आहे. कसं आहे ते बायबलच्या वचनातून पाहू. विषय चांगला आहे, प्रार्थनापूर्वक हा व्हिडिओ सादर करीत आहे. पहा, इस्रायल बरोबर गाजाचे युद्ध चालू आहे. वचनाप्रमाणे आहे सफन्या दोन पाच, हे कनाना पलिष्ट्यांच्या देशात तुझा असा नाश करीन की तुझ्यात एकही रहिवासी उरणार नाही. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला इस्रायल आणि गाजाचं युद्ध चालू आहे. हे युद्ध साडेतीन वर्षापर्यंत चालेल. आज दोन वर्ष झालेले आहेत बघा, अजून दीड वर्ष बाकी आहे. हे युद्ध चालेल. इस्रायल गाजा व वेस्ट बँकेचा ताबा घेईल ह्या युद्धामध्ये. दीडशे राष्ट्र आज इस्रायलच्या विरोधात आहेत. ते म्हणतात दोन राज्य करा, पण याला परमेश्वराचा विरोध आहे दोन राज्याला. यहेज्केलाचा सदोतीसावा अध्यायाचं बावीस वचन यामध्ये असं म्हटलेलं आहे की ती निराळी राष्ट्रे राहणार नाही, यापुढे ते विभक्त होऊन त्यांची दोन राज्ये होणार नाहीत, असं परमेश्वराचं म्हणणं आहे. इस्रायलाने घेतलेला भाग सोडविण्यासाठी राष्ट्रे येतील, त्यांची नावे पहा. ते नावे आलेले आहेत बघा बायबलमध्ये. अडोतीस पाच व सहा वचन बघा, यहेज्केल अडोतीस पाच सहा. गोग म्हणजे रशिया, पारस म्हणजे इराण, कुश म्हणजे इथिओपिया, पुट म्हणजे लिबिया, गोमर म्हणजे तुर्कस्तान आणि तोरगाम म्हणजे अर्मेनिया आणि इतर अरब राष्ट्र हे रशियाला घेऊन इस्रायल बरोबर लढाई करतील. बघा, रशियाच्या मागे अरब राष्ट्रे जातील. अमेरिकेचे जगावरचे वस वर्चस्व कमी होईल एकंदरीत. बघा, परमेश्वर रशियाला म्हणतो तू त्यांचा नायक हो, म्हणजे परमेश्वर रशियाला नायक करीत आहे. यहेज्केल अडोतीस सातव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून युक्रेन रशिया लढाई आज चालू आहे आणि या लढाईमध्ये रशिया विजयी होणार. आज युक्रेन रशिया लढाई चालू आहे. उद्देश रशियाला नायक बनवणे. कोण बनवतंय नायक? परमेश्वर. दुसरे असे की साडेतीन वर्ष पूर्ण होईपर्यंत रशियाने इस्रायलकडे येऊ नये म्हणून परमेश्वराने युक्रेन रशियाचं युद्ध चालू केलेलं आहे. बघा, इस्रायलचा उद्देश पूर्ण झाल्यावर हे युद्ध संपेल. कोणतं? रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध संपेल, म्हणजे रशिया मोकळा होईल. यहेज्केलाचा अडोतीसावा अध्याय अकरा, तू म्हणशील ज्या प्रदेशातील गावांना तटबंदी नाही त्यावर मी चढाई करीन. तटबंदी म्हणजे रक्षक भिंत होय. आज नाटो ते काम करत आहे, संरक्षणाचं काम हे नाटो करत आहे. बघा बघा युक्रेनने त्याचा सदस्य होऊ नये म्हणून रशिया लढत आहे, युक्रेन नाटोमध्ये जाऊ नये म्हणून ही लढाई चालू आहे बघा. आणि अशा बातम्या पण येत आहेत की बघा रशिया व युक्रेन युद्धाचा परमेश्वराचा उद्देश काय आहे. बघा हे जे युद्ध चालू आहे याचा उद्देश काय आहे बघा, इस्रायलाचा हेतू पूर्ण करणे, वचन कोणतं आहे बघा सफन्या दोन पाच, आणि रशियाला नायक बनविणे यहेज्केल अडोतीस सात, रशियाला नायक बनवणे आणि नाटोचे एकतीस ऐवजी दहा राष्ट्रे राहावे असं प्रगटीकरणाच्या सतरावा अध्याय याच्या बाराव्या वचनामध्ये आहे. म्हणजे रशिया आणि युक्रेन युद्धाचे हे उद्देश. बघा रशियाला नायक करण्यामागचा परमेश्वराचा दुसरा एक उद्देश आहे बघा, त्याविषयी जाणून घेऊया. तुझ्या जाभाडात गळ टोचून तुला बाहेर काढीन असं वचन आहे यहेज्केल अडोतीस चार मध्ये. बघा आता रशिया ते इस्रायल अंतर किती आहे, सव्वीसशे अठ्याहत्तर किलोमीटर आहे. एवढ्या लांबून परमेश्वर रशियाला इस्रायलकडे घेऊन येणार आहे. रशियाला परमेश्वर घेऊन येणार आहे केव्हा, जेव्हा युक्रेनचे युद्ध बंद होते तेव्हा. त्याच्याबरोबर बरेच राष्ट्र येतील, म्हणजे रशियाबरोबर पाठीमाग आपण पाहिलं बघा इराण वगैरे हे ते सारे राष्ट्र येतील. त्यावेळेस इस्रायलाभोवती ते सारे गोळा होतील आणि तिथं गारा व अग्नीचा पाऊस पडून लोक मरतील असं वचन आहे यहेज्केलाचा अडोतीसावा अध्यायाचं बावीस वचनामध्ये म्हटलेलं आहे. त्या सर्व सैनिकावर पाऊस पडेल. रशिया व त्याच्या बरोबरच्या राष्ट्रावर मरी येणार आहे, गारा ते पडून त्यांच्यावर एक मरी येणार आहे. ती मरी कोणती आहे बघा, उभे असता पाय कुजेल, डोळे सडतील व जी जीवा सडेल असं वचन आहे जकार्याचा चौदावा अध्याय बारा वचनामध्ये लिहिलेले आहे. आणि तेव्हा इस्रायल लोक त्यांना सात महिने पुरतील, म्हणजे इतके ते लोक मेलेले असतील सैनिक, रशिया आणि रशियाबरोबर आलेले लोक, तर त्यांना इस्रायल लोक सात महिने पुरतील असं वचन आहे एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये. बघा रशियाच्या सैनिकांनी मरावे म्हणून परमेश्वर अशी योजना का करत आहे? मला असं वाटते की एकोणीसशे एकोणचाळीसला जोसेफ स्टॅलिन व हिटलर यांच्यात करार झाला होता, त्यामुळे साठ लाख यहुदी मारले गेले होते. हे परमेश्वराने निवडलेले लोक आहेत, म्हणून आज परमेश्वर बदला घेणार आहे. रशियन सैनिकांना परमेश्वर इस्रायलकडे घेऊन येत आहे असं वचनात लिहिले बघा, बायबलमध्ये वचनात लिहिले. हे सर्व घडून येण्यासाठी आज परमेश्वर रशियास म्हणतो, तू त्यांचा नायक हो. रशियाने नायक व्हावे म्हणून नाटोसह अमेरिका व युक्रेन यांना हार खावी लागेल. रशिया या युद्धात हिरो होणार आहे.
परमेश्वराने हे ठरवले ते तो करणारच आहे. कोणत्या युद्धामध्ये? युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे, त्याच्यामध्ये रशिया हिरो होणार आहे, हे परमेश्वराने ठरवलंय. हा विषय समजला असेल तर इथं आपण थांबू.